ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता। ॐ त्र्यम्बकं
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाईम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आज महाशिवरात्री, भगवान भोलेनाथ शंकर करुणेश्वर असे अनगिनत असे ज्या भगवान शंकराचे नाव आहे, आज त्यांचा दिवस, आज पवित्र असा सण. पुसद शहरातील प्रसिद्ध असे धनकेश्वर महादेव संस्थान आणि आपण चक्क तिथलचे जे विश्वस्त आहे आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली धनकेश्वर महादेव मंदिराचा ज्यांच्या हातभाराने आज चालत आहे, अशाच व्यक्तीची आपण आज मुलाखत घेणार आहे. संपूर्ण धनकेश्वर महादेव संस्थान याचा इतिहास आणि यामध्ये काय विशेष आहे ज्याचमुळे जे भक्तांची अलोट अशी गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. संध्याकाळचे 6:30 वाजायला आलेले आहे, परंतु आपण जर गर्दी बघायला गेलं तर सांगावे तेवढे कमी, महिमाच तेवढा मोठा, जेणेकरून भक्त हे स्वतः इथे चालत येतात. आता या संपूर्ण गाथा आपण इथलचेच जे आपले काका आहेत त्यांच्या मार्फतच जाणून घेऊ. काका, तुमचं पूर्ण नाव?
माझं नाव विश्वजित सरनाईक आहे आणि मी या संस्थानचा विश्वस्त आहे. आणि हे धनकेश्वर संस्थान पुसद येथील जागृत देवस्थान असून या संस्थान 1928 साली इथली महादेवाची पिंड ही खोदकामात सापडलेली आहे आणि त्यावेळेसपासून हे संस्थान अतिशय प्रसिद्ध आहे. निसर्गरम्य अशा वातावरणात इथे महाशिवरात्री निमित्त एक यात्रा सुद्धा भरते आणि ही यात्रा जवळपास 60 ते 65 वर्षापासून भरते. अतिशय प्राचीन असलेलं हे मंदिर धनकेश्वर संस्थान हे महादेवाचं जागृत देवस्थान आहे आणि आज इथे भाविकांची महाशिवरात्री निमित्त अलोट गर्दी असते. उद्या महाप्रसाद असतो. सर्व भाविकांमार्फत, सर्व भक्तांमार्फत महाप्रसादाला देणगी दिल्या जाते आणि इथे जवळपास आम्ही 25 ते 30 हजार लोकांचा महाप्रसाद इथे दरवर्षी हा वाटत असतो आणि आज जवळपास 50 ते 60 हजार लोक इथे दर्शनाला येतात. धन्यवाद.
नेमकं जे धनकेश्वर महादेव संस्थान आपल्या पुसद तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यामध्ये आणि जर आपण बघितलं तर यामधले काही भाविक हे बाहेर जिल्ह्यातले सुद्धा आहे. नेमकं एवढा महात्म्य आणि महिमा आपल्या धनकेश्वर महादेव संस्थानबद्दल का आहे, नेमकं याचं कारण काय?
अतिशय प्राचीन हे देवस्थान आहे आणि जवळपास आता 4 वर्षांनी त्याला 100 वर्ष पूर्ण होतात आणि त्यामुळे खूप लोक जुने नवीन इथे बऱ्याच लोकांना आणि अनुभव सुद्धा चांगले आलेले आहे आणि नवसाला पावणारा सुद्धा देव आहे. त्यामुळे लोकांची इथं खूप श्रद्धा आहे, खूप आस्था असते. लोक दररोज सुद्धा येणारे आहे, पाणी टाकण्यासाठी, बेल वाहण्यासाठी रोज येतात, रोज पूजा करणारे सुद्धा भक्त आहेत इथे. आणि दर सोमवारी सुद्धा इथे गर्दी असते. श्रावणात तर यात्रेचंच स्वरूप असते चारही सोमवारी.
आज जर बघायला गेलं तर आपल्या या धनकेश्वर महादेव संस्थान येथे किती भाविक भक्त यांनी भेट दिली असेल
जवळपास 50 ते 60 हजार आज महाशिवरात्री निमित्त.
आज? बापरे, हा,
एखाद वेळेस आम्ही 3:30ला इथं हजर झालेलो आहे, तेव्हापासून बघतो.
सकाळी
मी 4:30 वाजता जी गर्दी बघितली, जवळपास 4:30 वाजतापासून भयानक गर्दी चालू आहे, अजूनही ती गर्दी कायम आहे. त्याच्यामुळे 50 ते 60 हजाराचा आकडा पार झालेला असावाच.
पोलीस प्रशासनाद्वारे तुम्हाला कशा प्रकारे एक सुरक्षिततेसाठी मदत मिळेल ते सांगा.
आम्हाला पोलीस प्रशासनाचं अतिशय चांगलं सहकार्य दरवर्षी लाभते, याही वर्षी चालू आहे. आणि स्वतः SDO साहेब, DYSP साहेब, दोन्ही तिन्ही ठाणेदार सगळे आलेले आहे. इथं आम्ही त्यांना 3 चौक्या 4 चौक्या दिलेल्या आहेत आणि पोलीस प्रशासन अतिशय चांगलं काम करते आहे आणि दरवर्षी ते करत असते. त्यामुळे आम्हाला एक फार मोठा आधार त्यांचा असतो.
ज्या प्रकारे बघत आहे आज ही जी आपली धनकेश्वर महादेव संस्थान जे महाशिवरात्री निमित्त सलग 2 दिवस ही जी यात्रा आहे ते अतिशय मोठ्या प्रमाणावर सुरू असते. सर्व भाविक भक्त इथे मोठ्या आस्थेने मोठ्या श्रद्धेने येतात, हे अतिशय विशेष. आणि या ठिकाणी अशा बऱ्याचशा गोष्टी आहे ज्या आपण कोणी सांगितलं तर विश्वास करणार आहे, अशा काही गोष्टी आहे त्या धनकेश्वर महादेव संस्थानबद्दल, ते आपण दुसऱ्या एका भागामध्ये त्यावर विचारमंथन करू. आणि एक यामध्ये आता आपले जे काका आहेत त्यांच्या मार्फत काही आवाहन करण्यात येत आहे ते सुद्धा आवाहन आपण ऐकून घेऊ.
भक्त लोकांना माझं एक आवाहन आहे की आम्ही जे बांधकाम करण्याचा विचार आहे, स्लॅब, त्याच्यानंतर 2-4 रूमा, हे हॉल बनवायचा आहे, याच्यासाठी आम्हाला निलय नायकांच्या प्रयत्नांनी 50 लाख रुपये आलेले आहे, परंतु बाकी सुद्धा बरंच काम आमचं शिल्लक आहे. त्यासाठी सर्वांनी आम्हाला सढळ हाताने सहकार्य करावे आणि निलय नायक साहेबांचे सुद्धा धन्यवाद देतो. जय हिंद.
यानंतर सुद्धा आपण हा जो धनकेश्वर महादेव संस्थान आहे याबद्दलचा जे काही इतिहास आहे आपण नंतरच्या याच्यामध्ये आपण विश्लेषण करणार आहे. एक आणखी विशेष भागामध्ये इथलचे जे सेवेकरी आहे सकाळी 4:30 वाजल्यापासून काही जण तर चक्क रात्री 2 ते 3 वाजल्यापासून इथे आपली सेवा देत आहे. हे अतिशय विशेष आणि महत्वाचे, त्यांची सुद्धा मुलाखत घेणे, त्यांचा सुद्धा जे प्रयत्न आहे कशा प्रकारे ते सेवा देतात ते समोर येणे अतिशय महत्वाचे आहे. हा तर भाग झालाच, तो सुद्धा भाग तुम्ही अतिशय एकाग्रतेने तळमळतेने बघाल अशी मी अपेक्षा करतो. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही द टाईम्स ऑफ पुसदच्या आपल्या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा द टाईम्स ऑफ पुसद. धन्यवाद.
उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मोक्षीयमामृता. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मोक्षीयमामृता. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीय मामृता. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्।